अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? गेला चार पुस्तके वाचून समाजाला वेडा समजतोस काय? गेला चार पुस्तके वाचून समाजाला वेडा समजलास काय? अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? बघ ना आजही तुझं गाव तुझं मूळ, बघ ना आजही तुझं गाव तुझं मूळ, त्यांच्या नवीन नवीन समस्या, आणि तू केवळ घरात बसून त्यांच्या समस्यावर हसतोस काय? आणि तू केवळ घरात बसून त्यांच्या समस्यावर हसतोस काय? शिकशील वाढशील मोठा होशील हीच तर अपेक्षा होती. शिकशील वाढशील मोठा होशील हीच तर अपेक्षा होती. पण त्याच जातीला विसरशील ही कुणालाच कल्पना नव्हती. पण त्याच जातीला विसरशील ही कुणालाच कल्पना नव्हती. तुझं ज्ञान जर समाज उपयोगी नसेल, तुझं ज्ञान जर समाज उपयोगी नसेल तर उपयोगाचं काय? तू कितीही शिकला श्रीमंत झाला तरी समाजाहून तू मोठं नाय. तू कितीही शिकला श्रीमंत झाला तरी समाजाहून मोठं नाय. अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? तू चाललास एकटा आणि म्हणतोस मी वेगळा आहे. तू चाललास एकटा आणि म्हणतोस मी वेगळा आहे. पण लक्षात ठेव समाजातच आपली खरी ओळख आहे. पण लक्षात ठेव समाजातच आपली खरी ओळख आहे. एकटं झाड उगवत नाही, सोबत पाणी अन माती लागते.
एकटं झाड उगवत नाही, सोबत पाणी अन माती लागते. म्हणून तर लोक म्हणतात ना, जातीसाठी माती खावी लागते. म्हणून तर म्हणतात ना लोक, जातीसाठी माती खावी लागते. अरे ज्या समाजातून शिकून सवरून तू मोठा झालास बरा, अरे ज्या समाजातून शिकून सवरून तू मोठा झालास बरा, पण त्याच समाजातून परतून दे तरच समाजाचा घटक खरा. पण त्या समाजात परतून दे तरच तू समाजाचा घटक खरा. जेव्हा जेव्हा झुकशील तू त्या झाडासारखा, जेव्हा जेव्हा झुकशील तू त्या झाडासारखा, फळांनी भरलेला, तेव्हाच लोक म्हणतील तुला हा खरा शिकलेला. अरे शिकून सवरून तू काय समाजापेक्षा मोठा झालास काय? गेलास चार पुस्तक वाचून समाजाला वेडा समजलास काय? गेलास चार पुस्तक वाचून समाजाला वेडा समजलास काय?